स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती मार्फत कांदा खरेदीबाबत खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना निवेदन. महाराष्ट्र राज्यात नाफेड मार्फत कांदा खरेदी करताना येणाऱ्या अडचणी आणि बाजार समस्यांबाबत कृषी उत्पन्न बाजार समिती व काँग्रेसच्या वतीने खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क हटवले असले तरीही कांद्याच्या दरात कोणतीही वाढ झालेली नाही. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. महाराष्ट्रात सध्या नाफेड मार्फत कांदा खरेदी सुरू आहे. मात्र ही खरेदी शेतकऱ्यांच्या पथारीवरून थेट न करता स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती मार्फत करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला दर मिळेल आणि बाजारात पारदर्शकता राहील, असे नमूद करण्यात आले आहे. कांदा प्रश्नाबाबत प्रसार माध्यमांनी श्री पाडवी यांना विचारले असता ते म्हणाले की कांदा प्रश्नाबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना पाठवलेल्या पत्रात यात नाफेड मार्फत कांदा खरेदी करणे, कारण कांद्याला सध्याच्या स्थितीत मिळणारा दर शेतकऱ्यांना परवडणारा नाही, यातून उत्पन्न खर्चही निघत नाही, परिणामी शेतकऱ्यांचा कर्जाचा बोजा वाढत आहे. यामुळे स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीवर थेट कांदा खरेदी करण्यात यावी, असे आवाहन खासदार पाडवी यांनी पत्रात नमूद केले असल्याचे सांगितले. सदर निवेदन देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन सोनवणे, कार्याध्यक्ष दीपक साळुंके, नगरसेवक सुमित नागरे, याकूब पठाण, प्रवीण चौरे, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सचिन सूर्यवंशी, माजी जिप सदस्य विश्वास बागुल, प्रज्योत देसले, सागर भावसार, दिनेश देसले, प्रकाश राऊत आदी उपस्थित होते.
आणि एक महत्त्वाचाच विषय होता. कृषी उत्पन्न बाजार समितीकडून मागणी झाली होती आणि भानुदास साहेबांनी बरोबर चर्चा झाली होती माझी. तर कांद्याचं जे भाव आहे ते भेटत नाही, हे आता पहिल्यांदा विषय घेतला नाही आहे. आम्ही महाराष्ट्राचे खासदार म्हणून जेव्हा संसदेत पार्लमेंट सेशन चालू असतं, सर्व एकत्र आलो आणि स्पीकरसमोर आम्ही त्या खास आम्हाला अर्धा तास डिस्कशन द्या महाराष्ट्रासाठी, अशी आम्ही मागणी केली. ती दिली नाही, पण आम्हाला आमच्या प्रति एक खासदाराने ते विषय तिथे उपस्थित केलाच त्यावेळेस. पण निश्चितपणे मला वाटतं की ह्याच्यावर कृषी मंत्र्यांनी फॉलोअप घ्यायला पाहिजे. त्यासाठी माझं पत्रही तयार केलं आहे आणि इथून ईमेलही करून देईल मी त्यांना पत्र. पण जेव्हा सेशन असेल, काय असेल, निश्चितपणे कृषी मंत्र्यांची भेटही घेणार आणि हे विषय त्यांच्यासमोर मी उपस्थित करणार आहे.